संत निळोबाराय समाधी स्थळासाठी पर्यटन व तीर्थक्षेत्र योजनेतून निधी मंजूर करण्यासाठी तत्कालीन आमदार व विद्यमान खासदार निलेश लंके यांचे शिफारस पत्र दिले होते. याच शिफारशीनुसार या कामासाठी सात कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. त्याची प्रसिद्धी करताना मात्र देवस्थानचे अध्यक्ष अशोक सावंत मात्र खासदार निलेश लंके यांची शिफारस का विसरले, असा सवाल पिंपळनेरचे सरपंच देवेंद्र लटांबळे, माजी सरपंच सुभाष गाजरे, शिरूरचे माजी नगराध्यक्ष निलेश लटांबळे, सेवा संस्थेचे चेअरमन विकास रासकर, माजी चेअरमन संपत सावंत, सोसायटी संचालक ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब खामकर, सोसायटी संचालक सीताराम कळसकर यांनी केला आहे. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अशोक सावंत यांनी स्वतः खासदार लंके यांच्या पारनेर येथील कार्यालयात येऊन ही शिफारस पत्रे घेतली होती. ही शिफारस पत्रे मंत्री गिरीश महाजन यांच्या कार्यालयात त्यांनी सादर केली. अलीकडेच अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी या कामासाठी सात कोटींचा निधी मंजूर केला. देवस्थानाला निधी मंजूर झाला यात ग्रामस्थांना निश्चितच आनंद आहे. अर्थमंत्री म्हणून देवस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच काही ग्रामस्थांनी अजितदादांचा सत्कार केला, याचाही आनंद आहे. मात्र हा निधी मिळावा यासाठी ज्यांनी शिफारस केली त्यांचं नाव टाळणं हा कृतघ्नपणा असल्याचं सांगण्यात आलंय. खासदार निलेश लंके यांच्या माध्यमातून पिंपळनेरमध्ये विकास कामे बंधारे मार्गी लागले आहेत. विकास कामे करताना खासदार लंके कधीही भेदभाव करीत नाहीत. विकास कामांमध्ये राजकारण आडवे येऊ देत नाही. असं असताना पर्यटन व तीर्थक्षेत्र विभागाचा निधी मिळण्या मिळविताना खासदार लंके यांच्या शिफारस पत्राकडे केलेल्या दुर्लक्षाबाबत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी खेद व्यक्त केला आहे.